ये इधर का रोड बहुत खराब हो गया.
हाँ, बहुत खराब है.
बारिश में एकदम खत्म ही हो जाता है.
नमस्कार मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानशे आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आहे गणपतीला फिनिशिंगचं काम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि फिनिशिंग कशी करतात ते तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि मी आहे आता पनवेलमध्ये. तर पनवेलमध्ये घनसोलीला इकडे गणपतीचं काम चालू आहे. तर मित्रांनो, फिनिशिंगचं सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे, कशा प्रकारे गणपती असतो आणि नंतर कशा प्रकारे बनतो, तर ते तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला तर मित्रांनो, अधिक न वेळ घेता आपल्याला फिनिशिंग कशी करतात ते तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि गणपती सुरुवातीला कसा असतो आणि नंतर कसा बनतो ते थोडक्यात तुम्हाला दाखवणार. आता बऱ्यापैकी मी फिनिशिंग इकडे झालेली आहे सुरुवातीला, किंवा इकडे स्मूथ एकदम फिनिशिंग, गणपती बाप्पा अगदी सुरेख अशा प्रकारे फिनिशिंग झाले आहे बघा इकडे. आणि अजून बाकी आहे फिनिशिंगचं. तर व्हिडिओ काढायला कोणी समोर नसल्यामुळे तुम्हाला सगळं दाखवू शकत नाही, तरीसुद्धा तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो की अशा प्रकारे फिनिशिंग असते. तर सुरुवातीला फिनिशिंग कशी आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. गेल्याशी भरपूर दिवस भेटले, चांगली
दिवस भेटून पण काय त्यांचा उपयोग नाही झाला.
हो, लाटला लाटला म्हणून आपलं काम भरपूर झाला.
रडले.
म्हणजे माझं नियोजन
तुम्ही आलात म्हणून झालं.
<laughs> नाही तर हो, काय असतं माहिती काय, काहीतरी जबाबदारी असते.
आहे ते
पैशासाठी नुसतं माणूस काम करणं महत्त्वाचं नाही, जबाबदारी.
मामा इथं पॅच मारायला.
मित्रांनो, गणपती बाप्पाला साधारणतः आता एक महिना शिल्लक राहिलेला आहे आणि सुरुवातीला गणपती खूप जोरात काम चालू आहे, डे नाईट काम चालू असतो. सकाळी साधारणतः मी 3 वाजेपर्यंत काम केलं आणि आत्ता सकाळी 9 वाजता स्टार्ट करतो आहे. कामाला सुरुवात झालेली आहे. सकाळ लवकर येऊन म्हटलं चला लवकर करूया काम चालू. तर अशा प्रकारे गणपती बाप्पा इकडे रेडी झालेले आहेत, ते बघा इकडे. आणि त्याच्या बाजूला पण आहे, तो पण रेडी झाला आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. चला.
त्यामुळं.
कोटिंग मारतोय, प्लास्टर POP बनवलेलं आहे आणि या ब्रशच्या साहाय्याने अशा प्रकारे गणपतीची जे काही फिनिशिंग असेल ते अशा प्रकारे करायचं आहे. पहिले जॉईंटवरती फिनिश हे करून घ्यायचं, नंतर पूर्ण बॉडीला कोटिंग मारायचं आहे.
कसं काम आहे? हा? बघितले? हा? बघितले. बस काय देवाला आपली जागा आवडते वाटतं.
तर मित्रांनो, आता गणपती आपला पूर्णतः रेडी झालेला आहे. हे बघा, पूर्ण कंप्लीट झालं आहे. अशा प्रकारे फिनिशिंग केल्यानंतर गणपती बाप्पाला एकदम वेगळ्या प्रकारचा आणि नव्या रूपाचा स्वरूप येतो. अशा प्रकारे गणपती बाप्पा तयार झाले आहेत. हे बघा, पहिले जेव्हा प्रथम आपण गणपती जेव्हा बघतो त्यावेळेला गणपतीची पूर्णतः फिनिशिंग बरोबर नसल्या कारणाने ते व्यवस्थित दिसत नाही आणि आता गणपतीची जेव्हा फिनिशिंग वगैरे होते त्यावेळेला गणपती बाप्पाचा वेगळ्या प्रकारचा जशा स्थितीत जो बनवलेला आहे गणपती त्या प्रकारे सेम टू सेम असा गणपती आपल्याला बाप्पा पाहायला मिळतो आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे गणपतीची फिनिशिंग करावी लागते. खूप मेहनत आहे फिनिशिंगला. ह्या फिनिशिंगवरती सर्व गणपती बाप्पाचं स्वरूप येतो, कारण ज्या वेळेला सुरुवातीला गणपती बाप्पा पूर्णतः म्हणजे कटिंग वगैरे केलेलं असतात, हातपाय वेगळे वेगळे असतात, त्याच्यामुळे गणपती बाप्पा व्यवस्थित दिसत नाही. आणि ज्या वेळेला गणपती बाप्पाची पूर्णतः फिनिशिंग झाल्यानंतर गणपती बाप्पाचा आकार वेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतो. अशा प्रकारे गणपती बाप्पाचं काम पूर्णतः झालेलं आहे. इकडे तुम्ही पाहू शकता की इकडे गणपती बाप्पा तयार झाले आहे, तिकडे गणपती तयार झालेला आहे. चला तर आपण आता तर मित्रांनो, आता इकडे गणपती बाप्पा कंप्लीट पूर्ण झाले. ते बघा, इकडे पाहू शकता तुम्ही. ते बघा, इकडे पण आहे आणि या साईडला पण आहे. तो बघा तिकडे. अशा प्रकारे 3 गणपती फिनिशिंग झालेत ओकेमध्ये. आणि आता यांना शेवटचा फायनल हात झाल्यानंतर पुन्हा यांना कलरला रेडी झाल्यात मूर्ती. अशा प्रकारे गणपती बाप्पा तयार झाले. ते बघा, किती सुंदर अप्रतिम अशी छान अशी सुंदर मूर्ती दिसते बघा. तर मित्रांनो, आता आपला गणपती बाप्पा पूर्णतः रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी छोटासा घेऊन आलो होतो आपल्यासमोर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. आणि जर का नवीन असाल तर बाजूला जी घंटी आहे त्याला क्लिक करून आम्हाला चांगला प्रतिसाद द्या. तर मित्रांनो, असेच आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. चला तर bye bye, tata, take care, आपली काळजी घ्या. तर मित्रांनो, हा माझा मित्र आहे, गणपतीवाला आहे आणि याचा वॉशिंग सेंटर आहे इकडे गाड्या धुवायचा आणि खूप चांगल्या जोमाने चालतो धंदा त्याचा. आणि खूप म्हणजे गरीब माणूस आहे, पण त्याच्यासाठी आपण सहकार्य करायसाठी गणपतीच्या फिनिशिंगसाठी मी आलो होतो. तर आता चाललो आहे मी आणि मला तो बाईकवरती सोडतो आहे. तर चला तर मित्रांनो, त्यांना कुठे आपला घनसोली
घनसोलीमध्ये sector 16, NMT depot back side.
हा, इथे त्याचं वॉशिंग सेंटर आहे ना. जवळपास कोण असतील तर त्यांनी नक्कीच या वॉशिंग सेंटरला व्हिजिट द्या. खूप छानपैकी सुंदर आणि अप्रतिम अशा गाड्या धुवून देतात. बघा इकडे हा त्याचा गॅरेज आहे. चला.